जळगाव LCBच्या कारवाईत भुसावळातून तीन तरुणांना चार धारदार तलवारींसह अटक. भुसावळ शहरातील इंदिरानगर परिसरात तीन तरुणांकडे धारदार तलवारी असल्याची गुप्त माहिती मिळाल्यानंतर जळगाव स्थानिक गुन्हे शाखेने कारवाई करून त्यांना अटक केली आहे. ही कार्यवाही 1 एप्रिल 2025 रोजी भुसावळ बाजारपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत करण्यात आली. पोलीस निरीक्षक बबन आव्हाड यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही धडक कारवाई केली आहे. या पथकात पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय पोटे, police head constable Kamalakar Bagul, Gajanan Deshmukh, Gopal Gawale, Sanghpal Tayde आणि पोलीस कॉन्स्टेबल सचिन पोळ यांचा समावेश होता. छापा दरम्यान भरत यादव खंडारे, वय वर्ष 19, सागर अनिल संघवी, वय वर्ष 20 आणि सागर राजू यादव, वय वर्ष 25, सर्व राहणार इंदिरानगर भुसावळ, यांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून चार धारदार तलवारी, एकूण किंमत 6000 रुपये जप्त करण्यात आल्या. या तलवारी त्यांच्या ताब्यात विनापरवाना आढळून आल्याने त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तिन्ही आरोपींना पुढील कारवाईसाठी भुसावळ बाजारपेठ पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले असून या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे. बघत रहा MH 19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.